जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे 15 सप्टेंबरपर्यंत गोमाई नदी पूल व जुना तापी नदी पुलाची दुरुस्ती न झाल्यास जन आंदोलन होणार, अधिकाऱ्यांना जनतेचा घेराव. गोमाई नदी पुलावर घेराव. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील प्रकाशा शहादा यांना जोडणाऱ्या गोमाई नदी पुलाची दुरुस्ती आणि प्रकाशा नंदुरबार यांना जोडणाऱ्या तापी नदी पुलावरील खड्डे बुजून दुरुस्ती 15 सप्टेंबरपर्यंत न केल्यास जन आंदोलन करणार असल्याबाबत शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांनी शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांसमवेत गोमाई नदी पुलावर निवेदन दिले. प्रकाशा शहादा यांना जोडणारा डांबरखेडा येथील गोमाई नदी पूल तसेच प्रकाशा व नंदुरबार यांना जोडणारा तापी नदी पुलाची दयनीय अवस्था झाली आहे. त्याची पाहणी करण्यासाठी नंदुरबार सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा, महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाच्या कार्यकारी अभियंता रंजना दळवी, मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, प्रांत अधिकारी शहादा कृष्णकांत कनवरिया, शहादा तहसीलदार दीपक गिरासे, रस्ते विकास महामंडळाचे अभियंता पवार, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते आदी उपस्थित होते. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांनी चांगलेच धारेवर धरले व जाबही विचारला. पुलावर मोठे मोठे खड्डे पडले आहेत, रस्त्याची पूर्ण चाळण झाली आहे. दोघी पुलांवर वाहन चालवताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खड्ड्यांमुळे अनेकवेळा अपघात होऊन निरपराध लोकांना आपला जीव गमवावा लागत आहे. तेव्हा नवीन पूल होतील तेव्हा होतील, मात्र सप्टेंबर 15 पर्यंत डांबरखेडा गोमाई नदी पुलावरील दुरुस्ती व तापी नदी पुलावरील दुरुस्ती 15 दिवसाच्या आत करून द्यावी, अन्यथा जन आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही, असे आज डांबरखेडा गोमाई नदी पुलावर शेकडो शेतकऱ्यांसह उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित मोतीलाल पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र पाटील, प्रकाशा विविध कार्यकारी सोसायटीचे माजी अध्यक्ष हरी दत्तू पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जगदीश पाटील, माधव पाटील, सत्यानंद पाटील, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष विजय पाटील, खंडू पाटील, नंदकिशोर पटेल, ग्रामसेवक बीजी पाटील, तलाठी धर्मराज चौधरी, डांबरखेडा सरपंच यांच्यासह प्रकाशा, डांबरखेडा, कर्जई, बुबकरी, लांबोळा, नांदरखेडा येथील शेकडो शेतकरी उपस्थित होते. प्रकाशा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी राष्ट्रीय महामार्ग 753 विसरवाडी ते सेंधवा येथील डामरखेडाच्या इथं जो पूल आहे त्याच्यावर उभे आहोत. या परिसरातला सर्व नागरिकांना हा पूल मागच्या 5-7 वर्षापासून MSRDCच्या वतीने सुधारण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं असताना देखील कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. अनेकांना प्राण गमवावे लागलेले आहेत.
जर आज आम्ही प्रांत साहेब इथं आलेले आहेत, MSRDC चे अधिकारी इथं आहेत, यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी ते देखील इथं उपस्थित आहेत. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये आम्ही या पुलावर दुरुस्ती करून नवीन पुलाची लवकरात लवकर पूर्ण करण्याची प्रक्रिया पार पाडणार आहोत. आम्ही 15 सप्टेंबर पर्यंतची मुदत दिलेली आहे. 15 सप्टेंबर पर्यंत हा पुलाचा अप्रोच रोड आणि पुलावरील व्यवस्था जर नीट नाही झाली तर आम्ही मोठ्या संख्येने या सर्व पंचक्रोशीतील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्यासाठी आंदोलन करणार आहोत. याची दखल प्रशासनाने घ्यावी. त्याच्यासोबत आम्ही MSRDC वर देखील सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आज शहादा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करणार आहोत, कारण की त्यांना वारंवार सांगून देखील कुठल्याही प्रकारची त्यांनी तिथं दखल घेतलेली नाहीये. त्यामुळे भविष्यामध्ये जर जीवितहानी झाली तर सर्वस्वी जबाबदारी MSRDC चे अधिकारी आणि त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांची राहील, असं आम्ही आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने प्रशासनाला सांगितलेलं आहे. याची दखल प्रशासन घेईल अशी अपेक्षा करूया किंवा त्यांनी तसं नाही केलं तर 15 सप्टेंबरला आम्ही मोठ्या स्वरूपाचं जन आंदोलन या रस्त्यावर करणार.